नमस्कार, जय महाराष्ट्र. या क्षणाची सर्वात मोठी बातमी. शरद पवार गटात झाला माजी मंत्र्याचा जोरदार पक्षप्रवेश. शरद पवार गटात पक्षप्रवेशाची जोरदार मालिका सुरूच. काय आहे सविस्तर बातमी आपण पाहू. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर अशाच बातम्यांसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेत केलेल्या बंडानंतर अजित पवारांनीही राष्ट्रवादीमध्ये मोठे बंड केले आणि बहुसंख्य आमदारांना घेऊन राष्ट्रवादी नाव आणि चिन्हावरती ताबा मिळवला. त्यामुळे शरद पवारांकडे ना चिन्ह, ना पक्ष, ना सत्ता, तरी शरद पवार गटात गेल्या काही दिवसांपासून जोरदार मोठमोठे पक्षप्रवेश सुरूच आहेत. आणि विधानसभेतही शरद पवारांकडे राष्ट्रवादी चिन्ह आणि पक्ष नसतानाही त्यांनी तुतारी या चिन्हावरती भरघोस यश मिळवलं. शरद पवारांचं लोकसभेतलं यश पाहता विविध पक्षातून मोठमोठे नेते शरद पवार गटात येत आहेत आणि याच पार्श्वभूमीवर नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंतराव पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत माजी मंत्री चंद्रकांत त्रिपाठी यांनी शरद पवार गटात पक्षप्रवेश केला. त्रिपाठी यांच्यासह श्रीकांत मिश्रा, गौरी शंकर पांडे, देवकुमार सिंग व संजय सिंग यांनी व अनेक मान्यवरांनी राष्ट्रवादीचा झेंडा हाती घेतला. पक्ष संघटन बळकट करण्यासाठी हा पक्षप्रवेश प्रभावी ठरेल असेही बोलून प्रदेशाध्यक्षांनी सर्व मान्यवरांचे आपल्या पक्षात स्वागत करत सर्वांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी मुंबई विभागीय अध्यक्ष राखी जाधव तसेच इतर पदाधिकारी व कार्यकर्तेही या पक्षप्रवेशावेळी उपस्थित होते. त्यामुळे हा झालेला मोठा पक्षप्रवेश निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती महत्त्वाचा मानला जात आहे. तर तुम्हाला काय वाटतं, माजी मंत्री चंद्रकांत त्रिपाठी यांनी केलेला पक्षप्रवेश विधानसभेसाठी फायद्याचा ठरेल की नाही, ते तुमचं मत comment बॉक्समध्ये मांडा आणि अशाच राजकीय बातम्यांसाठी आत्ताच आपल्या Advik Maharashtra या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.